नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? छान आहात ना? मुलांनो, मिशन स्कॉलरशिप अंतर्गत आपण प्रथम भाषा मराठीमध्ये उतारा वाचनाचा व्हिडिओ बनवला होता. त्यामध्ये आपण उतार्याचे वाचन कसे करायचे, उतार्यावरील प्रश्न कसे सोडवायचे याबाबत सविस्तरपणे पाहिले होते. तर त्याचाच एक सरावाचा भाग म्हणून आज आपण परत एक उतारा कसा सोडवायचा याविषयी माहिती पाहणार आहोत. तर आज आपण सुरुवातीला काय करूया की उतार्याचे वाचन करूया. तुम्हाला मी पहिल्या व्हिडिओतही सांगितलेले होते की उतारा वाचताना अगदी काळजीपूर्वक वाचायचा. आपण वाचन करतो वरवर नुसते वाचन करायचे नाही. उतारा वाचताना आपले लक्ष इकडे तिकडे कुठेही गेले नाही पाहिजे. मन लावून उतारा वाचायचा. जर मन लावून उतारा वाचला, त्यातील प्रत्येक शब्दाचा अर्थ जर आपल्याला समजला तरच आपल्याला त्यावरचे प्रश्न सोडवता येतात. हा भाग जरी सोपा वाटत असेल तरी पण पहा, प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न सोडवताना परीक्षेच्या वेळेस मुलं हमखास एक दोन तरी प्रश्न चुकतात. तर यामुळेच चुकतात की ते उतारा मन लावून वाचत नाही. त्यामुळे पुन्हा एक गोष्ट लक्षात ठेवा की उतारा वाचन करताना अगदी मन लावून उतारा वाचा. तर चला, समुद्रकाठी एक गाव होते. तेथील लोक भाविक होते. समुद्रालाच गावचा देव मानत. नारळी पौर्णिमा आली. सारेजण समुद्रावर गेले. त्यांनी प्रेमाने नारळ वाहिले. संध्याकाळी समुद्राच्या काठावर बसून सूर्यास्ताची शोभा पाहत बसले. तेवढ्यात त्यांना काहीतरी दिसले. ते किनाऱ्याकडे येत होते. त्या भागात चाचे राहत. अचानक समुद्रावरून येत लुटून परत जात. त्यांना ते चाच्यांचे गलबत वाटले. सर्वजण घाबरले म्हणून ते सर्व लपले. ती वस्तू म्हणजे ओंडका होता. त्यात भिण्याजोगे काही नव्हते. त्यांनी तो ओंडका काढला व त्याच्यापासून नाव बनवली. हा जो उतारा आहे हा आपण एकदा वाचलेला आहे. जर तुम्हाला वाचताना जर कळाला नाही तर सराव करताना हा उतारा 2 ते 3 वेळा तुम्ही पुन्हा पुन्हा वाचा, म्हणजे तुम्हाला उत्तरे लगेच सापडतील. प्रश्न पहिला आहे, समुद्र किनाऱ्यावर राहणाऱ्या लोकांनी नाव कशापासून बनवली? तर पहा, आपले शेवटचेच वाक्य आहे, त्यांनी तो ओंडका काढला व त्याच्यापासून नाव बनवली. मग आपला पर्याय 1 नंबरचा पर्याय आहे लोखंड, 2 नंबरचा पर्याय आहे लाकूड, 3 नंबरचा पर्याय आहे ओंडका, 4 नंबरचा पर्याय आहे बांबू. आता इथे तुम्ही गोंधळून जाताल पहा मुलांना. लाकूड, ओंडका कशाचा असतो? लाकडाचा असतो. पण आपल्याला इथे शब्द आला आहे की ओंडका, म्हणून आपण आपला पर्याय क्रमांक 3 हा बरोबर आहे. आपले उत्तर आहे ओंडका. प्रश्न दुसरा पहा, समुद्र किनाऱ्यावर लुटणाऱ्या लोकांना काय म्हणतात? पर्याय पहिला आहे चोर, दुसरा आहे लुटारू, तिसरा आहे डाकू आणि चौथा आहे चाचे. आता लुटणाऱ्या लोकांना काय म्हणतात? मग तुम्ही म्हणाल मॅडम चोर पण म्हणतो आम्ही, लुटारू पण म्हणतो, डाकू पण लुटतात. पण मुलांनो, समुद्र किनाऱ्यावर लुटणाऱ्या लोकांना चाचे म्हणतात. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची पहा. चोरी करणारे वेगळे, डाकू वेगळे, लुटारू वेगळे आणि चाचे म्हणजे समुद्र किनाऱ्यावर जे लोक चोरी करतात किंवा जे लोक लुटून नेतात सामान त्यांना चाचे म्हणतात. आपला पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे.
प्रश्न तिसरा घ्या, संध्याकाळी समुद्राच्या काठावर बसून लोक काय पाहत होते? अगदी सोपा आहे पहा. संध्याकाळी समुद्राच्या काठावर बसून लोक सूर्यास्ताची शोभा पाहत होते, बरोबर. मग आपला पर्याय क्रमांक 1, सूर्यास्ताची शोभा. पुढचा प्रश्न आहे पहा, नारळी पौर्णिमेच्या दिवशी कोणता सण साजरा करतात? दिवाळी, रक्षाबंधन, दसरा, नागपंचमी. आता मुलांना पहा, ज्यावेळेस तुम्ही शिष्यवृत्तीचा अभ्यास करता त्यावेळेस तुम्हाला प्रत्येक सण कोणत्या दिवशी, तिथी कोणती असते हे पाठ असणं खूप गरजेचं असतं. पहा आता इथे समुद्रकाठी आहे, कोकणामध्ये नारळी पौर्णिमा हा खूप सण साजरा केला जातो, त्यांच्या दृष्टीने तो खूप महत्त्वाचा सण आहे. आता इथे दिलेले आहे नारळी पौर्णिमा, तर आपण नारळी पौर्णिमेला सगळ्या बहीण भावांचा आवडता सण जो असतो तो रक्षाबंधन साजरा करतो. आपला पर्याय क्रमांक आहे 2. पुढचा प्रश्न आहे, समुद्राकाठच्या गावातील लोक कसे होते? आता इथे पहा, समुद्रकाठी एक गाव होते, तेथील लोक भाविक होते. भाविक म्हणजे देवाला भजणारे लोक. आपला पर्याय क्रमांक 3 भाविक. आपलं उत्तर आलंय भाविक. तर मुलांनो, मला खात्री आहे की आज तुम्हाला अगदी छान पद्धतीने समजले की उतार्यावरचे प्रश्न आपण कसे सोडवायचे. उतारा काळजीपूर्वक वाचा. वाटल्यास महत्त्वाचे जे शब्द तुम्हाला वाटतात त्याखाली आपण सीस पेन्सिलने अंडरलाईन करून जरी घेतली तरीही चालेल. प्रत्येक प्रश्नाचा अर्थ समजून घ्या, प्रत्येक वेगळ्या आलेल्या शब्दाचा अर्थ समजून घ्या आणि मगच प्रश्नाची उत्तरे सोडवा. तर आज आपण उतारा भाग 2 जो सोडलेला आहे तोही तुम्हाला छानपैकी समजला असेल आणि तुम्हाला आवडलाही असेल याची मी खात्री बाळगते. आणि आपण आता पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.